नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या एका छोट्याशा गावातून आलेला, ज्याने फक्त एकाच वर्षात आपल्या ब्रँडला भारतासह पाच देशांमध्ये पोहोचवलं. 5 ते 10 लाख रुपयांच्या इन्व्हेस्टमेंटमधून सुरू झालेल्या कंपनीची व्हॅल्युएशन आज 125 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. आम्ही बोलत आहोत Vold Energy Drinkच्या फाउंडरची, Devesh Bochare यांची. आज त्यांची ही कहाणी ऐकताना तुम्हाला लक्षात येईल की यश फक्त कल्पनांवर म्हणजे आयडियाजवर नाही, तर त्या कल्पनांच्या एक्झिक्युशनवर अवलंबून असते. The education detour and business passion. Devesh Bochare यांचे सुरुवातीपासूनच एकच गोल होते, बिझनेस करायचा. कुटुंबात वडील आणि आईसुद्धा व्यवसाय करत असल्यामुळे त्यांना अभ्यासात अजिबात रस नव्हता, आवडच नव्हती. 12वी झाल्यावर करोनाचा काळ सुरू होता. तेव्हा त्यांच्या वडिलांनी आग्रह केला की मेडिकल क्षेत्रात भविष्य चांगली आहे, त्यामुळे त्यांनी डी फार्मसीला ॲडमिशन घ्यावे. वडील म्हणाले, बाकी सगळे व्यवसाय ठप्प पडलेत, फक्त मेडिकल चालू आहे. वडिलांच्या सांगण्यावरून ॲडमिशन तर घेतलं, पण मन काही रमले नाही. एक वर्षातच त्यांनी डी फार्मसी सोडले, म्हणजेच ड्रॉपआउट केले. 2 महिने ही गोष्ट वडिलांपासून लपवून ठेवली आणि नंतर सांगितले की आता मला फक्त बिझनेस करायचा आहे. The last chance and the research phase. वडिलांनी परत ॲडमिशन घेण्याचा आग्रह केला, पण Devesh Bochare यांनी त्यांना विनंती केली, पप्पा, मला फक्त एक लास्ट चान्स द्या, मला काही करून माझा स्वतःचा एक ब्रँड बनवायचा आहे. त्यांना फक्त एनर्जी ड्रिंकचा बिझनेस करायचा नव्हता, तर एक दमदार ब्रँड उभा करायचा होता. त्यांनी खूप सर्च करायला सुरुवात केली. ऑइल बिझनेस, पाईप बिझनेस, मोठमोठे मॅन्युफॅक्चरिंगचे धंदे पाहिले. पण प्रॉब्लेम एकच होता, मोठी इन्व्हेस्टमेंट. 1.5 कोटी, 2 कोटी रुपये लागत होते. Devesh Bochare यांना कमी खर्चात म्हणजे लो बजेटमध्ये व्यवसाय सुरू करायचा होता. भरपूर रिसर्च केल्यानंतर यूट्यूबवर, क्रोमवर त्यांना कळालं की एनर्जी ड्रिंकचा व्यवसाय हा कॉन्ट्रॅक्ट बेसवर सुरू होऊ शकतो आणि यासाठी खूप कमी खर्च लागतो. मग त्यांनी या व्यवसायाच्या ग्लोबल मार्केट कॅपचा आणि भारतातल्या मार्केट कॅपचा अभ्यास सुरू केला. 27 rejections, reaching the owner. 3-4 महिन्यांच्या रिसर्चनंतर त्यांनी ट्रेडमार्क रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंटेशनचे काम सुरू केले. आता गरज होती मॅन्युफॅक्चररची. त्यांनी अनेक कंपन्यांशी संपर्क साधला. विश्वास ठेवा मित्रांनो, 2 महिन्यात 27 कंपन्यांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. नकार देण्याचे कारण काय होते? त्यांची मिनिमम क्वांटिटी खूप मोठी होती, 3 लाख कॅन्स, ज्यासाठी 60 ते 70 लाख रुपये लागायचे आणि Devesh Bochare यांना फक्त 5 ते 10 लाखामध्ये स्टार्टअप चालू करायचा होता. शेवटी त्यांनी गुजरातच्या पटेल बेवरेजेस या कंपनीला पुन्हा अप्रोच केले. मॅनेजरने आधीच नकार दिला होता, पण Devesh Bochare यांनी हार मानली नाही. त्याने गुगलवरून कंपनीच्या मालकाचा थेट कॉन्टॅक्ट नंबर काढला. थेट मालकांना फोन केला, सर, मला माझ्या ब्रँडसाठी एनर्जी ड्रिंक लॉन्च करायचे आहे, कृपया मदत करा. त्यांची जिद्द पाहून मालक तयार झाले. त्यांनी फक्त Devesh Bochare यांच्यासाठी ती मिनिमम क्वांटिटी कमी केली.
The zero cost packaging genius. मॅन्युफॅक्चरिंगचा प्रश्न सुटला, पण आता पॅकेजिंगचा मोठा खर्च होता. एजन्सीज 2 ते 3 लाख रुपये मागत होत्या, तर किमान 40 ते 50 हजार रुपये खर्च अपेक्षित होता. पण Devesh Bochare यांनी काय केले? त्यांच्या एका ग्राफिक डिझायनर मित्राशी संपर्क साधला. मॅन्युफॅक्चररकडून कॅनच्या स्लीव्ह साईजचा आणि डेटाची माहिती घेतली. दोघांनी मिळून काम सुरू केले आणि फक्त 2 दिवसात Vold Energy Drinkचा लोगो आणि पूर्ण पॅकेजिंग डिझाईन तयार केले. शार्क टँकमध्ये विनीता सिंग यांनी सुद्धा या पॅकेजिंगचे खूप कौतुक केले होते. त्यांना वाटले 3 ते 4 लाख रुपये खर्च केले असतील, पण Devesh Bochare यांनी हे काम इन हाऊसिंगमध्ये केल्यामुळे पॅकेजिंगचा खर्च चक्क झिरो कॉस्ट म्हणजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये झाला. या ब्रँडची रेसिपीसुद्धा ऑस्ट्रेलियावरून किंवा दुसऱ्या देशातून आणली गेली. Launch, the mistake and the correction. 19 एप्रिलला म्हणजे मागील वर्षी व्होल्ट एनर्जी ड्रिंकची सुरुवात झाली. पहिली बॅच 600 बॉक्सेसची काढली होती, पण डिस्ट्रीब्युटर सहजासहजी माल घ्यायला तयार नव्हते, कारण ब्रँड नवीन होता. त्यांनी वेगवेगळ्या स्कीम्स लावून प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणले. पण इथे Devesh Bochare यांच्याकडून एक मोठी चूक झाली. त्यांनी एकाच वेळी पुणे, मुंबई, नाशिक अशा प्रत्येक ठिकाणी मार्केटिंग करण्याचा प्रयत्न केला. याचा मोठा लॉस झाला आणि मागणी कमी झाली. ते म्हणतात, तुम्ही जेव्हा प्रत्येक ठिकाणी जाण्याचा विचार करता तेव्हा 90% फेल होण्याची शक्यता असते. ही चूक लक्षात आल्यावर त्यांनी आधी फक्त नाशिक टार्गेट केले आणि मग मुंबईकडे वळले. The Shark Tank journey, 151 retakes. व्यवसायाच्या अडचणींवर विचार करत असताना एके दिवशी यूट्यूब स्क्रोल करत असताना त्यांना Apply for Shark Tank India Season 3 दिसले. इथून त्यांची पुढची जर्नी सुरू झाली, ज्यामुळे Vold Energy Drinkला खरी ओळख मिळाली. हा अप्लिकेशन प्रोसेस सोपा नव्हता. पहिला बेसिक फॉर्म भरला, दुसरा फॉर्म 17 पानांचा होता आणि तिसरा, जो सर्वात महत्त्वाचा होता, तो 22 पानांचा होता. यात तुम्हाला कोणता शार्क हवा आहे, का हवा आहे, तुम्हाला त्यांच्याकडून काय मदत अपेक्षित आहे, हे सगळे डिटेल्स भरायचे होते. सोबतच 3 मिनिटांचा पिच डेक शूट करून पाठवायचा होता. Devesh Bochare सांगतात की त्यांनी हा पिच डेक तब्बल 151 वेळा शूट केला, तेव्हा कुठे एक फायनल 3 मिनिटांचा व्हिडिओ क्रॉप करून पाठवला. ऑडिशनसाठी जेव्हा मुंबईच्या विलेपार्ले इथे गेले तेव्हा त्यांना मोठा शॉक बसला. त्यांचा स्टार्टअप 5 ते 10 लाखांचा होता आणि त्यांच्यासोबत ऑडिशन देणारे बाकीचे कॉम्पिटिटर 80 कोटी, 200 कोटी, अगदी 1000 कोटींच्या व्हॅल्युएशनचे होते. ते म्हणाले, मी दरवाजापर्यंत पोहोचलो होतो, मला वाटले आता आपले सिलेक्शन होणार नाही, निघून जाऊ. पण त्यांचा नंबर आला. जेव्हा त्यांची भेट शार्क टँकच्या टीमशी झाली तेव्हा टीमने त्यांनी तयार केलेला पिच बाजूला ठेवायला सांगितले. त्यांना फक्त Devesh Bochare यांची रिअल स्टोरी ऐकायची होती. D Pharmacy का सोडले, बिझनेस कसा सुरू केला, A to Z. त्यानंतर 2 आठवड्यांनी म्हणजे ऑगस्ट महिन्यात त्यांना सिलेक्शनचा मेल आला. सिलेक्शन झाल्यावर त्यांची खुशी गगनात मावत नव्हती, कारण 4 ते 5 लाख अप्लिकेशन्समधून फक्त 150 ते 200 स्टार्टअप निवडले जातात.
सेटवर गेल्यावर 5 ते 6 दिवस रिहर्सल झाली. लोकांना वाटते की शार्क टँक स्क्रिप्टेड आहे, पण Devesh Bochare सांगतात, असे काहीही नसते, रिटेक होत नाही. शार्क्सना सुद्धा माहीत नसते की पुढचा कॉन्टेस्टंट कोण येणार आहे. अखेर त्यांना बोटचे फाउंडर Aman Gupta यांनी ट्रस्ट दाखवून फंडिंग ऑफर केली. 1 कोटीच्या व्हॅल्युएशनवर फंडिंग ऑफर केली. शार्क टँकचा शो 13 फेब्रुवारीला रिलीज झाला. त्यानंतर कंपनीचा ग्रोथ हा अविश्वसनीय होता. शोनंतर त्यांना रोजचे 3 ते 4 हजार कॉल्स यायचे. कॉल इतके वाढले की त्यांना अक्षरशः 2 दिवस सलाईन लावून मोबाईल स्विच ऑफ करून बसावे लागले. जिथे प्री शार्क टँक महिन्याला 5 ते 6 लाख रुपये सेल होता, तो आता पोस्ट शार्क टँक 1.5 ते 2 कोटी रुपये मंथली आहे. आणि आज त्यांची कंपनी दुबई, इराण, सौदी अरेबिया, नेपाळ आणि भूटान अशा पाच देशांमध्ये एक्सपोर्ट करते. 10 लाख इन्व्हेस्टमेंटची कंपनी आज 150 कोटी व्हॅल्युएशनवर पोहोचली आहे. Conclusion: the power of execution. Devesh Bochare यांचा एकच संदेश आहे मित्रांनो. भारतात 140 कोटी लोक आहेत आणि प्रत्येकाच्या डोक्यात मिनिटाला 10 आयडियाज येत असतात. पण स्टार्टअप तेव्हाच रियालिटीमध्ये उतरतो, जेव्हा तुम्ही ती आयडिया एक्झिक्यूट करता. सुरुवातीला नुकसान होणार हे निश्चित आहे. कोणीही तुम्हाला सेल्स आणून देणार नाही, तुम्हाला स्वतः धावे लागेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्यात जी आग आहे, तीच तुम्हाला पुढे घेऊन जाऊ शकते. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी त्या अडचणींचा सामना करण्याची क्षमता आणि त्यांचे सोल्युशन काढण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला यातील कोणती गोष्ट सर्वात जास्त आवडली? कॉमेंट करून नक्की कळवा. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग म्हणण्यासाठी KP the एंटरप्रेनरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया.